साठी आपण, मला असं वाटतं मी कालच महाराष्ट्राच्या सरकारला पुन्हा एकदा, म्हणजे दहावं दहावं किंवा अकरावं पत्र असेल, पण जर पुढच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं संजय आपण जिल्ह्याचे अध्यक्ष आहात, जर काँग्रेसला मान्य असेल, आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसलेले, तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल तर एक आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला देऊ. नाही जर आपल्याला निधी मिळाला तर ताकदीने रस्त्यावर उतरून आज दुधाला भाव जोपर्यंत मिळत नाही त्या कामाला आपल्याला लागावं लागेल. म्हणजे एका बाजूला इलेक्शनचं काम विधानसभेच्या आणि एका बाजूला चारा छावण्या तुम्ही बघताय, चारा छावण्या, टँकर वेळ टँकर वेळेवर येत नाही, चारा डेपो मागितला तर मिळत नाही. ही सगळी परिस्थिती म्हणजे मला यायलाही उशीर याच्याचमुळे झाला. एकतर म्हणजे मला तर वाटतं मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले का का असं वाटतंय. एवढा गुलाल आयुष्यात कधीच खेळले नाही जेवढा चार दिवस खेळते. काल तर साडेतीन तास उशीर झाला. रात्री मी साडेनऊ दहाला पोचले इंदापूरला, सहाला पोचायचो तर रात्री काल दोन वाजले घरी जायला. आणि पा रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते भिजत होते. म्हणजे एवढा म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये काय झालंय हेच समजेना मला. मला हा पाऊस लकी असतो तो का,
पाऊस लकी असतो आहे आपल्याला, पाऊस आपल्याला लकी असतो.
बरं का खासदार ताई, त्या जनावरांच्या दुधाच्या बाजारभावाबरोबर जनावर पाणी पितील तर दूध वाढेल. पुरंदर उपशाच्या पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लावा.
बरोबर आहे,
पुरंदर उपसा सुद्धा धमकीच्या नावाखाली चाललेला आहे, त्याला कोणी वाली राहिलेला नाही. आमदार साहेब असतील, तुम्ही असतात, शेंडे साहेब असतील, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी याला ताकद देऊन सुदामप्पा याला वाचा फोडणं गरजेचं आहे. शेतकरी होरपळायला लागलेला आहे, एवढी विनंती. आनंदामध्ये आपण शेतकऱ्याचं आता त्यांनी मतदान देऊन त्याचं काम करून बसलाय तो. आता तुम्ही मंडळींनी ह्या बळीराजाला न्याय द्यायचं काम करा.
मान्य मान्य पूर्णपणे मान्य.
हो ताई, ऐका, आमच्या पुरंदरला ते ह्याचं गुंजवणीचं पाणी आलंच पाहिजे. सात दिवसांनी पाणी आम्हाला किती दिवस वापरायचं आम्ही? सात दिवसांनी पाणी, अजिबात पाणी येत नाही.
वाचून दाखवा, मला दिसत नाही, फार लहान अक्षर आहे, मला चष्मा नाही. पुरंदर उपसा योजनाला काय लिहिलं? दिवे भागासाठी लिहिलंय.
आम्हाला गुंजवणीचं पाणी द्या तेवढं आम्हाला.
तर आज सकाळीच पुरंदर उपसा योजना जानाई शिरसाईचा आढावा आम्ही घेतलाय काही गावात बारामतीमध्ये आणि काही पुरंदरमध्ये. जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनाचं नियोजन आपण आता वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. दर महिन्याला माननीय आमदार आणि मी हा प्रत्येक रोटेशनचा फॉलोअप आम्ही दोघं दर महिन्याला घेणार आहोत. त्याच्याशिवाय काय मार्ग नाही. काय होतं, तिथून सांगतात खडकवासल्यातून पाणी सोडलंय, मग इथून दुसरा अधिकारी म्हणतो अहो त्यांनी सोडलं नाही म्हणून आम्ही दिलं नाही. त्याला फोन केला की तो म्हणतो अहो मी पाणी सोडलंय पण हे देत नाही. ऐसा सब नहीं चलेगा. पूर्ण योजना एक कुणाच्या तरी जबाबदारीचा, चांगलं झाले तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही झालं तरी तोच जबाबदार. आपले सगळे सहकारी बिचारे इकडे, आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत नाही आणि चेहरा बघून पाणी दिलं, ये सब नहीं चलेगा अभी. हे सगळं आता वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं हे होणार नाही, आपलं चालून घेणार नाही आणि खपवून तर घेणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. या दोन्ही पाण्याच्या स्कीम त्या उत्तम पद्धतीने चालल्या आहेत. करोडो रुपये खर्च करून या स्कीम केलेल्या आहेत आणि चालवायची जबाबदारी ही सरकारवर आहे. सरकार हे काय काम करतंय आपल्याला माहिती नाही, पण सकाळी मी बारामतीत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणाला की आता हे सरकार काय फार दिवस नाही, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन आहे, चार महिन्याचंच सरकार आहे, त्याच्यामुळे फार काही चिंता करू नका, ऑक्टोबरपासून आपलंच राज्य येणार आहे. मी त्याला म्हणलं असं, पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला ह्या इलेक्शनला साथ दिली आहे, खरं तर अगदी तोंडात आलेला घास घेतला आहे. आपल्या दोनशे तीस सीट आले आहेत, त्यांच्या काय फार आलेल्या नाही आहेत. आणि आज खरं खोटं देवालाच ठाऊक बाई. आता एक कार्यकर्ता मला सांगत होता, आता अशी बातमी आली आहे संजय, खरं खोटं मला माहिती नाही, मी काय दिल्लीत नव्हते, पण त्यांचं म्हणणं आहे ते आर एस एसनी काहीतरी निर्णय घेतला आहे की त्यांना नेतृत्व बदल हवंय, असं मी नाही म्हणत आहे, असं काहीतरी त्या फोनवर आलंय. आता खरी खोटी बातमी आपल्याला माहिती नाही. आमचं म्हणणं आहे बदल करायचा आहे नाही करायचा आहे ते काहीतरी करा, पण प्रशासनाला सुरुवात करा. जर तुम्हाला बसायचं नसेल आणि झेपत नसेल तर हम तो तयार ही है, काय प्रॉब्लेम नाही. कारण का सरकार अतिशय उत्तम पद्धतीने केंद्रात किंवा राज्यात, आता मला सांगा सरसकट कर्जमाफी ही आपल्याच काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली की नाही? सरसकट झाली होती सगळ्यांची. दुधाला भाव, इथे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिल्लीवरनं लोक यायचे की नाही आपल्याकडे? दुधाला भाव कधी कमी पडू दिला का? कधी कांद्याची निर्यात कधीतरी आपण बंद केली होती का? बसला की नाही फटका? किती? रामकृष्ण हरी. पण खरंच आहे, हा खूप गंभीर विषय आहे. लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अहो मी परवा अखिलेश यादवांना भेटले, मी म्हटलं जेवढे खासदार महाराष्ट्रात आहेत तेवढे तुझे एकट्याचे खासदार निवडून आले. चाळीस खासदार निवडून आणले त्या बाबांनी, एक्केचाळीस. आपण अठ्ठेचाळीस खासदार राज्यात आहोत. तुम्ही विचार करा, एक्केचाळीस खासदार त्यांनी निवडून आणले, फिफ्टी पर्सेंटहून जास्त उत्तर प्रदेशमध्ये. आणि सगळे म्हणायचे ऐंशीवर ऐंशी, दगड उभा केला तरी येतील युपीमध्ये. त्याला म्हणलं कसं काय? तो म्हणलं मी तुला सांगत होते मागच्या इंडिया मीटिंगमध्ये. म्हणलं हो बाबा तू सांगत होतास, पण हवा अशी वाटत होती आम्हाला वाटेल नाही तुला मनातून वाटत असेल. पण तुम्ही विचार करा, एक्केचाळीस खासदार असा माहोल असताना निवडून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेशमध्ये. अहो अयोध्या पण.
बोलायला फारशी अडचण येत नाही.
देशाचे मंत्री होते नामदार विठ्ठलराव गाडगीळ, त्यांनी मला आठवतं की एक किस्सा सांगितला होता त्यांच्या लहानपणाचा. म्हटले मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा आमच्या गुरुजींनी मला सांगितलं की निबंध लिहायला येणार आहे आपला, आणि निबंध असा आहे की मी विमानात बसलो तर, म्हटले मी सगळं पाठ केलेलं की विमान चालू होणार, मी धावपट्टीवर जाणार, मग पायलट येणार, ते पळणार, ते उड्डाण घेणार, मग माझ्या पोटात धस्स होणार, हे सगळं म्हणले मी पाठ केलेलं होतं. आणि आयत्या वेळेस निबंध आला माझ्या गावची जत्रा. आता ते राजकारणात असल्यामुळे राजकारणातले लोक हुशार असतात, ते असं एकाएकी हार घेत नाही. त्यांचा पैलू होता, त्यांचे वडील पंडितजींच्या बरोबर मंत्री होते काकासाहेब गाडगीळ. मी या निमित्तानं सांगेन की काकासाहेब गाडगीळ इतके मोठे होते बाप्पू की भाकरा नानगल धरणाची निर्मिती काकासाहेब गाडगीळांनी केली. एन डी ए चव्हाण साहेबांच्या पाठीशी लागून, नेहरूजींच्या पाठीशी लागून एन डी ए निर्माण केलं. अम्युनेशन फॅक्टरी इकडे आणण्याचं काम केलं. प्रचंड कामं त्यांनी केली. त्यांचे ते चिरंजीव होते, लहान होते, ते म्हटले मी हुशार. मी म्हटलं काय गडबडायचं कारण नाही. निबंध आला आणि निबंध पाठ केला होता, मी विमानात बसलो तर. आणि मग आयत्या वेळेस काय करायचं, तर म्हटले मी काय गडबडलो नाही. निबंध आला माझ्या गावची जत्रा, म्हटले मी हुशार. मी सांगितलं, मी विमानतळावर गेलो, विमानात बसलो, विमान चालू झालं आणि ते विमान मी माझ्या गावावर नेलं आणि माझ्या गावची जत्रा मी सगळी पाहिली आणि त्या जत्रेमध्ये अमुक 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 होतं. म्हटले मला चांगली मार्क पडली, मी पहिल्या नंबरने आलो. तसं शिक्षकांच्यासाठी बोलायचं असताना कार्यकर्त्याची खरं अडचण होती. या निमित्तानं मी मुद्दाम सांगतो की वक्त्याला चार पाच स्तरात बोलावं लागतं. दहा वर्षाची मुलं असतात, पंचवीस वर्षाचे तरुण असतात, चाळीस वर्षाचे शिक्षक असतात, साठ वर्षाचे वयोवृद्ध असतात, महिला असतात, पुरुष असतात. आणि म्हणून त्यालाच वक्ता म्हणायचं की ज्याला या सगळ्यांच्यासाठी एका वेळी बोलता येतं. वक्ता बोलत असताना कोणालाही जांभळी देण्याची इच्छा झाली नाही पाहिजे. शामराव झोप तर आलीच नाही पाहिजे. शामराव झोपले होते पण मी उठल्यावर त्यांची झोप गेलेली आहे, याचा अर्थ माझा ऐकण्याची त्यांची इच्छा त्यांची. आणि म्हणून बऱ्याच वेळा प्रश्न होतो, पण मी पालक आहोत आपण. माझी एक विनंती आहे, गुणगौरव सोहळा आहे, थोडा वेळ बोलायला मला सांगितलंय, पण मी तुम्हाला पालकांना सांगेन की आपल्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेची वाढ होते ती फक्त दहावीपर्यंतच. सिगमंड फ्राईड नावाचा एक शास्त्रज्ञ आहे, मानसशास्त्रज्ञ, त्यांनी असं लिहिलंय चंदूभाऊ की मुलांची बुद्धिमत्ता, मग त्याला काय आवडतं, त्याचं लिखाण कसं आहे, त्याला वाचन आवडतं का, त्याचं अक्षर चांगलं आहे का, त्याला यशोगाथा आवडतात का, त्याला खेळ आवडतात का, त्याला सत्य आवडतं का, त्याला खोटं आवडतं, त्याला निर्व्यसनीपणा आहे, जे काही त्याच्या आयुष्यामध्ये पुढे घडेल त्याची परिणिती, त्याचा पाया फक्त दहावीपर्यंत असतो.
दहावीच्या आता मुलांचे आपण सत्कार केले. मला असं वाटत नाही की आता त्या मुलांनी जी रचना केलेली आहे त्यांच्या मनाची, त्याच्यामध्ये आता बदल नाही. आम्ही विचारत होतो, आमदार विचारत होते तुम्हाला काय व्हायचे, कोण व्हायचे. मला असं वाटतं की त्यांनी पक्क केलेलं आहे आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी आहे. मुलं बिघडली तर पालकांचा दोष आहे. आदित्य बिघडला, त्याचे वडील आता ते ब्रह्मा बिल्डर्स पाहिलं ना तुम्ही, काय नाव त्यांचं, अगरवाल, कोणाचा दोष आहे?
विशाल.
हा मुलगा रात्री दहा वाजता घरामधून एक लाख रुपये घेऊन जातो, वडिलांनी आणलेली दोन का कोटीची गाडी घेतो, ड्रायव्हर घेतो, तो घरून बाहेर जातो आणि दु संध्याकाळी दोन वाजता फोन करतो वडिलांना, ड्रायव्हरला ड्रायव्हरला सांगतो की मला गाडी चालवायला दे. वडिलांना विचारलं जातं आणि वडील सांगतात काय हरकत नाही, लाडका मुलगा आहे, तुझ्या शेजारी बसून चालू दे गाडी. दोन वाजता आपला मुलगा कुठून फोन करतोय, तो काय करतोय हे माहीत नाही का? पण याचं कारणच असं, त्या मुलाचा काही दोष नाही. आपल्या आईवडिलांना हे सगळं माहीत असताना वेळेला मुलं न दाबणे, त्यांना दोन ठोके फटके न मारणे, त्यांना न रागवणे, त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि आपण पाहतोय आता काय घडतंय ते. मी बऱ्याच वेळा लोकांच्याकडे जातो, वर्गणी उभी करावी लागते, हायस्कूलला करावी लागते, बाकीच्या कामात करावी लागते. गेल्यावर मी सहज विचारायचो, दादा तुम्ही एकटेच राहताय, मुलगा कुठे आहे? नाही, मुलाचं ना आपलं पटत नाही. मुलगा कुठे राहतो? तो शेजारी राहतो. शहरात असेल तर दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहतो का असं? नाही, मुलाचं ना आपलं पहिल्यापासूनच पटत नाही. मला त्या मुलाचा अजिबात दोष नाही. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही पुढारी आहात, बापू तुम्ही सरपंच आहात, मुलांच्यावर लक्ष द्यायला कुठे वेळ आहे? सकाळी जमलं तर मुलांशी गाठ पडली तर बोलायचं, बाप जाईपर्यंत मुलगा झोपलेला, बाप उठेपर्यंत मुलगा शाळेत, कधी गाठ पडणार? आणि म्हणून उच्चपदस्थ जे लोक आहेत, जे नोकऱ्या करतात, जे शेतीवाडी नाही करत, जे स्वतःला मोठं समजतात, या सगळ्या लोकांच्या कुटुंबातल्या व्यथा बारकाईने पहा. अपत्याला आहेतच, पण ज्यांनी आपल्या मुलांच्यावर जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही तिथं मात्र कुटुंबाची वाताहत होते. आणि म्हणून शिक्षकांच्यावर सगळं सोपू नका. त्याला भेटण्यासाठी येणार आहे.